yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. मला भी आमदार होऊ द्या की रं.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर उत्तर मतदारसंघात भाजपचे विद्यमान आमदार vijaykumardeshmukh यांच्या विरोधात अजून तरी तुल्यबळ उमेदवाराचं नाव पुढे येत नाहीये. असं असलं तरी 3 टर्म आमदार झालेल्या प्रणिती शिंदे यांच्या शहर मध्य मधून मात्र इच्छुकांची तोबा गर्दी आहे. आडम मास्तर यांनी ही जागा आपल्याच पक्षाला सोडावी यासाठी महाविकास आघाडीकडे रेटा लावलाय. ते शरद पवारांना भेटले, काँग्रेसच्या नाना पटोले यांना भेटले, एवढंच नव्हे तर ते सोनिया गांधी यांना देखील भेटणार आहेत. प्रणितीताई तुम्ही खासदार झालात, आता आम्हाला आमदार करा अशी विनवणी ते करू लागले. दुसरीकडे काँग्रेसनं या मतदारसंघातून इच्छुकांची नावं देखील प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार मागवली आहेत. त्यामुळे MIM, Mahavikas Aghadi, Bhajap, Shinde Sena यांच्यातील अनेक कार्यकर्त्यांनी या मतदारसंघातील आमदारकीचं तिकीट मिळावं म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधलंय. यामध्ये कामगारांचा बुलंद आवाज आडम मास्तर यांचा लाल झेंडा फडकणार का की तिकिटाची माळ अन्य दुसऱ्याच कुठल्याच्या गळ्यात पडणार याची उत्सुकता लागली आहे. सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. दौंडमधून उजनी धरणात येऊ लागलं 8000 क्युसेक वेगानं पाणी. धरणातील पाणी पातळी -37%. शेगावच्या संतश्रेष्ठ गजानन महाराजांची पालखी Solapur जिल्ह्यात आज दुपारी प्रवेश करणार. उद्या सकाळी 10 वाजता पालखीचं होणार Solapur शहरात आगमन. मुंबईत तुफान पाऊस झाल्यामुळे सोलापुरातून सुटणाऱ्या अनेक रेल्वे गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. पंढरीत 8 ते 15 जुलै या आषाढी वारी दरम्यान 25,500 प्रशासकीय कर्मचारी राहणार कार्यरत. यामध्ये सुमारे 9,000 पोलिसांचा सहभाग. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा शुक्रवारी Solapur जिल्ह्यात प्रवेश करणार.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
18 जूनला मुक्ताई नगरातून निघालेल्या संत मुक्ताईंचा पालखी सोहळा शुक्रवारी माढ्यात येणार. मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात काल पावसामुळे रद्द झालेली सर्वपक्षीय बैठक आज सायंकाळी 6:30 वाजता मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात होणार. शेअर बाजाराकडे वळणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. डीमॅट खाती पोहोचली 16 कोटींच्या वर. रिझर्व्ह बँकेच्या अहवालात नमूद केला मुद्दा. सन 2023-24 मध्ये 4 कोटी 67 लाख नोकऱ्या उपलब्ध झाल्या. अलिशान मोटर उत्पादक जर्मन कंपनी मर्सिडीज बेन्झनं जानेवारी ते जून या कालावधीत भारतात विकल्या तब्बल 9,262 गाड्या. भरुआ सोल्युशनच्या माध्यमातून पतंजली आता इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी क्षेत्रात देखील क्रांती करेल, बाबा रामदेव यांचा विश्वास. इंदोर इथं सुरू असलेल्या सब ज्युनियर ॲक्वॅटिक स्पर्धेत Solapur च्या श्रावणी सूर्यवंशी हिनं सलग दुसऱ्या दिवशी मिळवलं सुवर्णपदक. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर, पंचगंगा नदी धोका पातळीच्या जवळ. प्रॉपर्टी टॅक्सची बिलं या वर्षापासून Solapur महानगरपालिकेतून QR code तसंच फोन पेद्वारे भरण्याची सुविधा उपलब्ध.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवार गटाला देणग्या स्वीकारण्यास दिली मान्यता. मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे वाहन चालवणं भोवलं. मावळ तालुक्यातील तळेगावचे CEO Patil NK निलंबित. हातात भगवे झेंडे, गाड्यांचा मोठा ताफा. वसंत मोरे मुंबईच्या दिशेनं रवाना. आज ठाकरेंची मशाल हाती घेणार. गुंड अरुण गवळींवर मोक्का लावणारी कागदपत्र गहाळ. 10 वर्षांनंतर मुंबई पोलिसांची न्यायालयात कबुली. विधानसभेचा पहिला निकाल तासगाव कवठे महांकाळचा असेल. दिवंगत RR पाटलांचे पुत्र रोहित पाटीलांनी शड्डू ठोकला.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
अतिवृष्टीच्या शक्यतेमुळे नवी मुंबई शहर, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह ठाण्यातील सर्व शाळांना सुट्टी. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना मोफत उच्च शिक्षणाचा शासन निर्णय जारी. परीक्षा शुल्कामध्ये 100% सवलत. शहीद जवान प्रवीण जंजाळ यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. मोरगाव भाकरे ग्रामस्थांकडून भावपूर्ण अखेरचा निरोप. नागपूरच्या तोतलाडोह धरणात अवैध मासेमारी करणाऱ्यांवर मोठी कारवाई. स्थानिक तरुणांनी 2 बोटींसह मासेमारी साहित्य केलं जप्त. राज्यात 1.5 लाखांहून अधिक जागा असलेल्या ITIची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर. 1,96,000 विद्यार्थ्यांचे अर्ज अंतिम.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.